अपूर्णतेच्या कुशीतून पूर्णत्वाची ज्योत. जिथे अपूर्णतेतून पूर्णत्व जन्म घेते, तो दिवस फारसा वेगळा नव्हता. शहराच्या बाहेरील मैदानावर भरलेला दिव्यांग मेळावा, रॅम्प्सवर सरकणारी व्हीलचेअर्स, काठ्यांच्या टकटकीत आधारावर उभे राहिलेले लोक, कृत्रिम अवयवांच्या सहाय्याने चालणारं पाऊल आणि तरीही त्या जागेत हास्याचा सागर उसळत होता. हृदयाच्या गाभ्यातून येणारं ते हसू जणू म्हणत होतं, अपूर्ण हीच पूर्णतेची सुरुवात आहे. आदित्य तिथे पहिल्यांदाच आला होता. डाव्या पायावर जन्मापासूनची मर्यादा त्याला नेहमीच सांगितली जायची, तू सावध रहा, तू करू शकणार नाहीस. पण त्याच्या डोळ्यात नेहमीच एक ज्वाला पेटलेली असायची, मी करणारच, आणि ते अविश्वसनीय पद्धतीने. तो तिथे उभा राहिला आणि त्याच्या नजरेत अडथळे नव्हते, फक्त शक्यतांचा क्षितिज होता. तिथेच ती होती, सानवी. अपघातानंतर कमरेखालचा भाग सोडून गेला होता. व्हीलचेअर तिचा विश्वासू साथी होता, पण तिच्या विचारांना कोणतीही चाकं लागत नव्हती. ती हसत होती, खूप शांतपणे, जणू आयुष्याशी भांडून थकलेली नव्हती, तर त्याच्या हातात हात घालून चालणारी मैत्रीण झाली होती. तिच्या हास्यात एक आकर्षण होतं, जणू सूर्योदयाची पहिली किरणे. भेट योगायोग नव्हे, नशिबाची साक्ष. चहाच्या स्टॉलसमोर त्यांची नजरेत नजर अडकल्या. वेळ थांबली. सानवीने प्रथम बोललं, तुम्ही इथे का? काय शोधायला आलात? आदित्यच्या चेहऱ्यावर हसू फुललं, माझ्यासारख्यांना पाहायला आणि कदाचित स्वतःला ओळखायला. सानवीच्या डोळ्यात चमक आली. आहे तसे लोक, पण बहुतेकांना स्वतःवर विश्वासच नसतो. तुमच्या डोळ्यात मात्र एक आग आहे. ती काय सांगते? ती सांगते, अपूर्ण असलो तरी मी पूर्ण होऊ शकतो. तुमच्या डोळ्यातही तीच ज्योत आहे, आदित्यने उत्तर दिलं. त्या क्षणी दोघांचे हृदय एकमेकांना ओळखले. फोन नंबर नाही, फोटो नाही, फक्त आत्म्याने आत्म्याची नोंद घेतली. ती भेट योगायोग नव्हती, ती नशिबाची पहिली कुंठी होती. प्रेम दयेचं नाही, स्वप्नांचं साम्राज्य. ते भेटत राहिले, कॉफी शॉप्समध्ये नाही, तर छोट्या उद्योग प्रदर्शनांमध्ये, दिव्यांगांसाठीच्या प्रशिक्षण कार्यशाळांमध्ये, स्वयंरोजगाराच्या चर्चांच्या मैफलींमध्ये. त्यांचं प्रेम मला तू हवा आहेस असं व्यंगपूर्ण नव्हतं, ते होतं आपण मिळून जग बदलू शकतो या विश्वासावर उभं. एकदा कार्यशाळेत सानवी म्हणाली, आपण स्वतःला सिद्ध केलं तर लाखो अपूर्ण हृदयांना पूर्णतेचा मार्ग दाखवू शकतो. आदित्यने तिच्या हातात हात घेतला, व्हीलचेअरच्या बाजूला बसून, आणि आपल्यासारख्यांना दया नको, संधी हवी आणि मी तुझ्यासोबत ती निर्माण करणार. प्रेमात पडले ते हळूच, गोंगाट न करता, हक्क न मागता, पण जेव्हा ते एकमेकांच्या डोळ्यात झिरपतात तेव्हा जणू आकाश फिरतं. आदित्य सानवीसाठी विशेष रॅम्प डिझाईन करायचा. सानवी आदित्यला उद्योगाच्या कल्पनांसाठी प्रेरणा द्यायची. त्यांचं प्रेम अपूर्ण अवयवांना पूर्ण करणारं जादू ठरलं, भावनिक, शारीरिक आणि प्रेरणादायी.
स्वप्नांना उंच उड्डाण. लहान लहान प्रयत्नांनी त्यांची वाट सुरू झाली. आदित्याने आपल्या ओळखीच्या कारागिरांना घेऊन एक छोटंसं प्रॉस्थेटिक रिपेअर सेंटर सुरू केलं. सानवीने ऑनलाईन प्रशिक्षण वर्ग घेऊन दिव्यांग तरुणांना डिजिटल कामं शिकवायला सुरुवात केली. दिवसरात्र दोघेही धावत होते, एक लंगडत, एक चाकांवरून पुढे सरकत, पण स्वप्न मात्र दोघांचं एकच होतं. कधी व्यवसायात तोटा झाला, कधी ग्राहक कमी पडले, कधी लोकांनी हसून प्रश्न विचारले, दिव्यांग लोक व्यवसाय चालवणार, चालेल का हे? तेव्हा सानवी आदित्यचा हात घट्ट धरून म्हणायची, आपल्या अपूर्णतेला सिद्ध करणाऱ्यांपेक्षा आपल्या पूर्ण क्षमतेवर विश्वास ठेवणाऱ्यांची गरज आहे. आपण थांबणार नाही. आदित्य तिच्याकडे बघून हसायचा, तुझ्या डोळ्यात जेव्हा मी स्वतःचं भविष्य पाहतो, तेव्हा कोणतंही कर्ज, कोणताही अडथळा मला घाबरवू शकत नाही. दोघांनी हळूहळू पैसे साठवले. काही वर्षांच्या मेहनतीनंतर त्यांनी बँकेत जाऊन कर्जाचा फॉर्म भरला. कर्ज अधिकाऱ्याने शंका घेऊन विचारलं, तुम्ही दोघं शरीराने इतक्या मर्यादा, मग एवढा मोठा उद्योग? सानवीने शांतपणे उत्तर दिलं, हो, आमच्या शरीराला मर्यादा आहेत, पण आम्ही ज्या लोकांसाठी हा उद्योग उभारत आहोत त्यांची स्वप्ने अमर्याद आहेत आणि त्यासाठी आम्हाला ही जोखीम घ्यावीच लागेल. कर्ज मंजूर झालं. त्या दिवशी आदित्यने सानवीला म्हणालं, हे फक्त कर्ज नाही, हा आपल्या प्रेमावर, आपल्या स्वप्नांवर घेतलेला विश्वास आहे. सानवीच्या डोळ्यात पाणी आलं आणि हे स्वप्न फक्त आपल्यापुरतं नाही, हजारो लोकांच्या घरात उजेड नेणारं आहे. हायवेवरील आशेची साखळी. त्यांनी शहराबाहेरील हायवेजवळ आणि वेगवेगळ्या ठिकाणी लहान लहान दुकानं उभारायला सुरुवात केली. कुठे चहाचं टपरीसारखं दुकान, कुठे छोटंसं हॉटेल, कुठे हँडीक्राफ्टचा स्टॉल, कुठे स्पेअर पार्ट्सचं काउंटर. एक कॉमन नाव त्यांनी सर्व दुकानांना दिलं, आधार, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं ठिकाण. प्रत्येक ठिकाणी त्यांनी जाणून बुजून लहान जागा घेतली, ज्याचं भाडंही कमी, उभारणीही स्वस्त. त्या दुकानांसाठी त्यांनी दिव्यांग मुलं मुली, स्त्रिया पुरुष शोधले. इंटरव्ह्यू घेताना आदित्यचा पहिला प्रश्न असायचा, तुला स्वतःवर विश्वास आहे का? आणि सानवीचा दुसरा, तुला दया नको ना, तुला संधी हवी आहे ना? जे डोळे हो म्हणून चमकायचे, त्या डोळ्यात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसायचं. त्यांनी त्या दुकाने दिव्यांगांना अल्प भाड्यात दिली. इतकंच भाडं दे, आदित्य म्हणायचा, बाकी नफा तुझा. फक्त वचन दे, एक दिवस तूही कोणाला तरी अशीच संधी देशील. दुकानदाराचे हात थरथरत आदित्यचा हात धरायचे. सानवी हलक्या हसून म्हणायची, आम्ही तुझ्यावर कृपा करत नाही आहोत, आपण एकत्र पाय रोवतो आहोत. जेवढा नफा त्यांना मिळायचा तो त्यांनी स्वतःच्या लक्झरीवर नाही उधळला. सानवी नेहमी मोजणी करताना म्हणायची, या पैशातून आपण अजून किती दुकानं उघडू शकतो? आदित्य कॅल्क्युलेटरवर आकडे टाईप करून हसत म्हणायचा, आपल्या स्वप्नाचा वाढदिवस रोज आहे सानवी, आज अजून 3 लोक स्वावलंबी होणार आहेत.
आधी 10 दुकाने, मग 50, मग 100. हळूहळू ही साखळी इतकी मोठी झाली की देशभराच्या हायवेंवर, बसस्थानकांवर, छोट्या गावांच्या चौकात आधारचं पाटी दिसायला लागली. प्रत्येक पाटी म्हणजे एखादं घर उजळणारं दिवा. प्रत्येक दिवा म्हणजे आदित्य आणि सानवीच्या प्रेमातून पेटलेली ज्योत. हजारो स्वावलंबी हास्य. काही वर्षांनी एका मोठ्या स्नेह मेळाव्यात हजारो दिव्यांग उद्योजक त्यांच्यासमोर उभे होते. कोणीतरी मंचावरून म्हणालं, जर आदित्य आणि सानवी नसते तर आज आम्ही फक्त दया मागणारे हात असतो. आज आम्ही स्वतःकडे काम मागणारे हात आहोत. सानवी व्हीलचेअरवरून मंचावर उभी म्हणजे बसलेली होती. आदित्य तिच्या बाजूला उभा, थोडं लंगडत पण अभिमानाने ताठ. सानवीने माईक हातात घेतला. आमची अपूर्णता आमची लाज नव्हती, ती आमची दिशा होती. आम्ही दोघांनी मिळून एकमेकांना पूर्ण केलं आणि त्यातून तुम्हा सगळ्यांसाठी ही स्वावलंबनाची साखळी बांधली. आदित्यने तिच्या खांद्यावर हात ठेवत हसत सांगितलं, आमचं प्रेम हे दोन शरीरांचं नव्हतं, ते दोन स्वप्नांचं होतं आणि आज ही हजारो स्मिते हाच आमच्या प्रेमाचा सर्वात मोठा पुरावा आहे. त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले, दुःखाचे नव्हे, पूर्णत्वाचे.